जळगाव शहरातील नागरिकांना जन्म आणि मृत्यू दाखले मिळण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागत असून दाखला मिळावा म्हणून नागरिक पहाटे 5 वाजेपासूनच जळगाव महानगरपालिकेबाहेर ठिय्या मांडत आहे. आज जळगाव महानगरपालिकेत रन फॉर युनिटी या कार्यक्रमाला खासदार स्मिता वाघ, जिल्हाधिकारी रोहन घुगे आणि आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांची उपस्थिती असताना नागरिकांनी आपल्या व्यथा सर्वांसमोर मांडल्या आहे. नागरिकांनी आरोप केला आहे की दाखले मिळण्यासाठी दिवसभर थांबावे लागते. 2 ते 3 दिवस सतत महानगरपालिकेच्या चकरा माराव्या लागत आहेत. जन्ममृत्यू विभागात टोकन पद्धतीने दाखले दिले जात असले तरी आवश्यक 5 ते 6 कर्मचाऱ्यांऐवजी केवळ 2 कर्मचाऱ्यांवर सर्व कामाचा ताण आहे. मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे नागरिक आणि कर्मचाऱ्यांमध्ये वारंवार वाद होत असून योग्य नियोजनाअभावी महानगरपालिकेचा भोंगळ कारभारचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागत आहे. यावेळी आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांनी सोमवारपासून संगणक आणि कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून तत्काळ दाखले देण्यात येतील असे आश्वासन आज दिनांक 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता यावेळी दिले आहे. या संदर्भात दाखला घेण्यासाठी आलेले नागरिक आरिफ खान तसेच खासदार स्मिता वाघ नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
दादा, काय सांगाल?
मी 1 तारखेला आला आणि 9:30 वाजता. मला माहीत होता का 10 वाजता ऑफिस उघडतो, पण मी 9:30ला आला. टोकन संपून गेले होते. म्हणे 50च टोकन घेताय, 7, 7:30, 8 वाजता टोकन संपून जाते म्हणे. तुम्हाला सकाळी 6 वाजायला यायला लागेल. तुम्ही 3 तारखेला या, कारण का 2 ऑक्टोबरला गांधी जयंती होती, ते बंद राहणार. मी 3 तारखेला आलं, मला टोकन भेटलं. म्हणे आता तुम्ही 31 तारीखला या. तो आज आला मी.
मिळालं का मग दाखला?
नाही, दाखला अजून मिळाला नाही.
म्हणजे गेल्या तुम्ही आता किती चक्रा झाल्या तुमच्या आतापर्यंत?
हे तिसरं चक्कर आहे. 1 तारखेला आला, 3 तारखेला आला आणि आज 31 तारखेला आला.
नाव काय तुमचं?
आरिफ खान.
म्हणून महापालिकेची ओळख आहे, मात्र नेहमी वादाच्या भोवऱ्यातच असते आशिया खंडातली ही महापालिका. पहाटे 5 वाजेपासून जन्ममृत्यूच्या दाखल्यासाठी लोकांना संघर्ष करावा लागतात आहे आणि याच ठिकाणी आयुक्तांचं म्हणणं आहे की लोक दररोज येतात असतात. नेमका अजब गजब कारभार काय आहे?
नाही, असं नाही आहे. लोकांना जर त्यांचा दाखला नाही मिळाला तर ते दुसऱ्या दिवशी येणारच आहेत. महानगरासहित आजूबाजूच्या ग्रामीण भागामधनं पण आज लोक ह्या ठिकाणी आलेले आहेत. आल्यानंतर त्यांची समस्या लक्षात अशी आली आहे की इथं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक आहे, परमनंट लोक जी होती बरीच रिटायर्ड झालेली, नवीन भरती नाही आहे. तर त्यांनी आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर लोक ह्या ठिकाणी भरलेली आहेत. आत्ता सध्या 2 कम्प्युटर सुरू आहेत आणि बऱ्याचदा कधी कधी सर्व्हर डाऊन असतात तर लोकांना परत पाठवावं लागतं.
पण दुसऱ्या दिवशी परत ते आल्यानंतर सुरू होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठीच आज आयुक्तांना मी सगळ्यांनी या ठिकाणी सांगितलंय की लोकं तिथं वाढवली पाहिजे आणि जी लोकं तिथे त्यांना परत न पाठवता सगळ्या लोकांचं कसं होईल याच्यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. सोमवारपासून ते अजून 2 कम्प्युटर्स, म्हणजे ऑलरेडी आता 2 सुरू आहेत, अजून 2 कम्प्युटर्स आपण त्या ठिकाणी वाढवतो, माणसांची संख्या त्या ठिकाणी वाढवतो.
पण 50च घेतले जातात लोकप्रतिनिधी.
नाही नाही, तसं होणार नाही. मी त्यांना तेच म्हटलं की 50 हा क्रायटेरिया कुठून येणार आहे? जर 100 लोक असेल तर 100 लोकांचा त्या दिवशी न्याय दिला गेला पाहिजे, म्हणूनच आपण कम्प्युटरची संख्या या ठिकाणी वाढवायला सांगितले.
काही दिवसांपूर्वी बोलले होते ते महापालिका की घरबसल्या आम्ही नागरिकांना दाखले देऊ. घरबसल्या तर देत नाही, उलट नागरिकांना सकाळी यावं लागतं इथे.
हे बघा, सरकार जास्तीत जास्त लोकांना घरापर्यंत कशा सुखसुविधा देता येतील याच्यासाठी महाराष्ट्र शासन यासाठी प्रयत्न करत आहेत. कोणतीही गोष्ट इम्प्लिमेंट व्हायला काही काळ आपल्याला द्यावा लागतो, इम्प्लिमेंट होते, फक्त त्यातनं आता लोकांचे हॅरेसमेंट नको म्हणून ही व्यवस्था या ठिकाणी आता केलेली आहे. त्या माध्यमातून आपण लोक वाढवले.